सगळ्यांच्या लाडक्या रत्न उमेदवार आपल्या सगळ्यांच्या ताई श्रीमती सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित झालेले शिवसेनेचे प्रमुख राज्याचे माजी मुख्यमंत्री आमचे स्नेही उद्धवसाहेब ठाकरे आपले सगळ्यांचे नेते आणि राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आमच्या विधिमंडळातले काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात आमचे ए सचिव आशिष दुआजी पंच फार मोठा आहे त्याच्यामुळे मी सगळ्यांची आपले ज्यांनी तानाशाह सरकारचा त्यांना शरण न जाता त्यांनी प्रामाणिकपणे लढाई लढली त्यांना जेलमध्ये टाकलं गृहमंत्री राज्याचं एखाद्या कुठल्या दे देशामध्ये नाही जगाच्या पाठीवर हो असं इतिहास नाही की गृहमंत्री हा जेलमध्ये जातो पण केंद्रातल्या तानाशाह सरकारनी जे पाप केलं त्या पापाच्या समोर न झुकता त्यांनी स्वाभिमानाची लढाई लढली हे राज्याचे माजी गृहमंत्री आमचे स्नेही अनिल देशमुखजी मंच फार मोठा आहे त्याच्यामुळे शिवसेनेचे सगळे नेते काँग्रेस पक्षाचे आमचे नेते राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे सगळे नेते कॉम्युनिस्ट आप पार्टी समाजवादी पार्टीचे सगळे पदाधिकारी उपस्थित मोठ्या संख्येनं माझ्या माता बहिणी आमचे सगळे वडीलधारी मंडळी युवक मित्र आणि पत्रकार बंधू खऱ्या अर्थानं गेल्या दहा वर्षामध्ये देशामध्ये ज्या पद्धतीची एक तानाशहा सरकार आली आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानिक व्यवस्थेला संपवण्याचं पाप त्यांनी केलं लोकशाही संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला या व्यवस्थेच्या विरोधात शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्राने छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राने त्या तानाशा नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात एल्गार फुकारलं आणि मी तुम्हाला विश्वासन या ठिकाणी सांगतो की महाराष्ट्रामध्ये दोन टप्प्याच्या निवडणुका झाल्या या दोन्ही टप्प्यामध्ये महाविकास आघाडीचे शंभर टक्के उमेदवार निवडून येतात आहेत अशा पद्धतीचा जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतली नेत्यांना सांगायची गरज पडत नाही स्वतः जनता या युद्धामध्ये सामील झाली आणि भाजपला सत्तेच्या बाहेर काढलं पाहिजे आणि भाजप बरोबर जे, जे कोणी लोक गेलेत त्यांनाही सत्तेतून बाहेर काढलं पाहिजे हा मानस महाराष्ट्रातल्या शाहू फुले आंबेडकर विचाराच्या लोकांनी घेतला आणि त्या पद्धतीचे निकाल आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल खर तर मी काल पण बोललो की नरेंद्र मोदींना महाराष्ट्रात येऊन मतं मागण्याचा अधिकार नाही लोकशाही मध्ये खऱ्या अर्थानं त्यांना सगळ्यांचे अधिकार असतात पण प्रधानमंत्री मी एका गुजरातचा उचलू शकतो हे आपल्याला सातत्यानं महाराष्ट्राच्या लोकांना जाणवते जेव्हा खोक्याचं सरकार महाराष्ट्रात आलं त्या खोक्याच्या सरकारच्या माध्यमातून राज्यातले सगळे उद्योग गुजरातमध्ये घेऊन गेले साधा कांद्याचा आपला प्रश्न जो आहे त्याच्यासाठी पवार साहेब असतील आम्ही असतील उद्धव ठाकरे साहेब असतील सगळे आम्ही राज्याच्या शेतकऱ्यासाठी लढतोय महाराष्ट्राच्या कांद्याची निर्यात बंद केली पण गुजरातला कांद्याची निर्यात चालू आहे म्हणजे नरेंद्र मोदी फक्त गुजरातचे प्रधानमंत्री आहेत का अशा पदीच पहिला प्रधानमंत्री हा असेल की एका राज्यावर प्रेम करणारा आणि एका राज्यामध्ये सगळ्या गोष्टी नेऊन टाकायच्या अशा पद्धतीचं कृत्य केलं जाते हे मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग आणि आजही ड्रग मोठ्या प्रमाणात आणि नवीन पिढीला बर्बाद करायची व्यवस्था महाराष्ट्रामध्ये सुरू झाली म्हणजे ते ड्रग महाराष्ट्रामध्ये गुजरातच्या मार्गातून आणायचं मुंद्रा पोर्टच्या माध्यमातून जो यांच्या मित्रांना दिलेला आहे त्या समुद्र मार्गाने या ठिकाणी ड्रग आणायचे आणि महाराष्ट्रातली ही नवीन पिढी बर्बाद करायची छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे खराब करायचे हे पाप ते लोक करतात पण महाराष्ट्रातले उद्योग त्या ठिकाणी नेऊन महाराष्ट्रातल्या तरुणांना बेरोजगार करण्याचं पाप महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला आत्महत्या करायचं पाप हे लोक करत असतील तर हा महाराष्ट्र कधी शांत राहणार नाही आणि म्हणून मताच्या रूपाने महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवाराला लोकांनी भरभरून मत देण्याचा निर्णय घेतला तिसऱ्या टप्प्यातल्याही निवडणुकीमध्ये तेच चित्र आपल्याला पाहायला मिळेल आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो कारण उद्धवजीला कोल्हापूरला जायचं आहे मी जास्त भाषण न करता मी एवढंच सांगेल की एक चांगलं नेतृत्व आपल्या भागातून सुप्रिया ताईच्या निमित्तानं आपण उभं केलं जे खोक्याचे जे भ्रष्टाचारी लोक ताईनी म्हटलं त्याप्रमाणे गेलेत आज चांगला महाराष्ट्र निर्माण करायची संधी आपल्याला आली आणि म्हणून या भागातून सुप्रिया ताई सुले यांना बहुमतानं निवडून पाठवणं आणि चांगल्या मतानं ना, बॉर्डर नाही कमीत कमी पाच लाखाच्या फरकाने फरकानी या मतदारसंघातून गेली पाहिजे अशा पद्धतीचं आव्हान मी या ठिकाणी करतो की दोन मतदारसंघ पुणे आणि बारामती लागू नाही आणि दोन्ही मतदारसंघातली लोक इथं आलेली आहेत इकडे आमचे रवींद्र धंगेकर हे एक सामान्य कार्यकर्ता लोकांमध्ये मिसळणारा कार्यकर्ता लोकांच्या आवाजाला त्यांच्या दुःखात धावून जाणारा आमचा उमेदवार पुण्यामध्ये उभा आहे त्याही उमेदवाराला आपल्याला सगळ्यांना बहुमतानं इकडे पंजा आणि इकडे तुतारी दोघांचाही हाताचा संबंध आहे पाहिलं ना पंजानी पकडलेली आहे तुतारी त्याच्यामुळे हे, हे हे बंधन आणि आपली एकीकडे मशाल हे आपला एकदम ठरलेला कार्यक्रम आहे पंजाशी सगळं नातं तुतारीचं असो की मशालचं असो हे सगळं जोडलेलं आहे हे बंधन कायम राहिलं पाहिजे आणि असाच महाराष्ट्र एकत्रित विकासाच्या झोतात आणण्याचा आणि देशामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार जे झोळी घेऊन आले होतं आणि झोळी घेऊन वापस पाठवायची वेळ आता आलेली आहे काल पुण्यामधल्या सभेमध्ये सगळ्या खुर्च्या खाली होत्या इथं बसायला जागा नाही आता या ग्राउंडची संख्या त्यांनी मोजली पाहिजे मीडियावाले दाखवत नाही कालच्या खुर्च्या त्यांनी दाखवल्या नाही काही चॅनल दाखवत होते इथं बसायला जागा नाही म्हणजे त्याच्यानंतरही सुद्धा आणि तुम्हाला सांगतो खाली सगळं जाम आज तर कुठेही ट्राफिक जाम नाही पण नरेंद्र मोदी आले की सगळं ट्राफिक, ट्राफिक जाम वरचंही ट्राफिक जाम मी साहेब तुम्हाला सांगतो आता तुम्ही केंद्रात खूप काम केलं राष्ट्रपती जेव्हा येतात त्याच्यासाठी दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये हवाई वाहतूक वगैरे सगळी बंद केली जाते पण नरेंद्र मोदीनं या तानाशा व्यवस्थेनं शंभर किलोमीटर एरिया फिरी आलं कोणाचं हेलिकॉप्टर उडू शकत नाही कोणाचं विमानही उडू शकत म्हणजे अशा पद्धतीची व्यवस्था सत्तेचा माज जो असतो तो, तो भाजपनी महाराष्ट्राला दाखवून दिला देशाला दाखवून दिला हे अनेक याच्यातून आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल वेळ कमी आहे त्यामुळे मी जास्त न बोलता पुन्हा आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करून आमच्या सुप्रिया ताईच्या तुतारीवर आणि आमच्या रवींद्र धंगेकर यांच्या पंजावर मतदान करून दोघांनाही बहुमताने निवडून पाठवावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद अच्छा। अच्छा। अच्छा।